भाजप सरकारने थेट लाभार्थ्यांना पारदर्शकपणे लाभ दिला. राजे समरजितसिंह घाटगे. गाव चलो अभियान अंतर्गत साधला लाभार्थ्यांशी संवाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारने विविध कल्याणकारी योजनांचा भ्रष्टाचारमुक्त व पारदर्शीपणे थेट लाभार्थ्यांना लाभ दिला, असे प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष व भाजपचे नेते राजे समरजितसिंह घाटगे यांनी केले. भाजपच्या गाव चलो अभियान अंतर्गत गडहिंग्लज शहरासह कडगाव व करंबळी येथे विविध ठिकाणी भेटीवेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते मदन देशपांडे, ज्योतिबा पाटील, प्रज्वल राजगुरू, वामन दुंडगे, बिलावर वसाहतीत महिला लाभार्थी संवाद साधला. कडगाव येथे उद्योजक, माजी सैनिक, शेतकरी बचत गटाच्या महिला तर करंबळी येथे बूथ प्रमुख, नवमतदार व नागरिकांशी संवाद साधला. विविध ठिकाणी भिंतीवर कमळचित्र रेखाटले. सचिन पाटील, अर्चना सुतार, स्वरूप मगदूम या गुणवंतांचा सत्कारही केला. श्री घाटगे पुढे म्हणाले, भाजप सरकारने अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लावले. सर्वच स्तरातील नागरिकांसाठी विविध कल्याणकारी योजना यशस्वीपणे राबवल्या आहेत. पंतप्रधान मोदींच्या कणखर नेतृत्वामुळे जागतिक पातळीवर देशाची मान उंचावली आहे. जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल पाटील म्हणाले, केंद्रात पंतप्रधान मोदी तर राज्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे ग्रामीण भागात भाजपला चांगले वातावरण निर्माण झाले आहे. केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून कागल विधानसभा मतदारसंघात मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली समरजितसिंह घाटगे यांनी विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासह विकास कामांसाठीही मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणला आहे. यावेळी तालुकाध्यक्ष प्रीतम कापसे, शहराध्यक्ष सुदर्शन चव्हाण, शैलेश कावणेकर, रवींद्र घोरपडे, वामन बिलावर, संग्रामसिंह घाटगे, विठ्ठल पाटील, संजय बटकडली, अजित जामदार, शहाजी पाटील, पी आर जाधव, प्रवीण माळी, अजित पाटील, बाळासाहेब शेरेकर, नंदकुमार एसादे आदी उपस्थित होते. सहयाद्री लाईव्हसाठी गडहिंग्लज प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.